केली या कमाल तुझ्या लाल घागऱ्याने, केली या कमाल तुझ्या लाल घागऱ्याने, घातला जवा पहिल्यांदा तू लाल घागरा, घातला जवा पहिल्यांदा लाल घागरा.
पण बर.
काय म्हणालीस?
मी तर गाऊन घातलाय, घागरा घातलाच नाही.
अगं अर्पिता, आपल्याला घागरा तर घेऊ शकत नाही, मग आपला गावठी घागरा म्हणायचं, बरोबर का?
हो, खरंय खरंय खरं.
मला काय म्हणायचंय, जरी नाराज असलो तर खुश असल्याचं सगळ्यांना दाखवायचं, आम्ही लय खुश आहे म्हणून. जरी नाराज असलं का तरी खुश दाखवायचं, कारण की आपण गावठी आहे, बरोबर का?
अहो पाहुणचे बाप्पा, हाय आता आभार मानायचं असतं.
बरोबर आहे की मग त्याच्यामुळेच म्हणलं ग, नसलं तर हाय म्हणून अशी फिलिंग दाखवायची असते सगळ्यांना. काय म्हणायचं तुला?
जमतंय मग.
न जमायला काय झालं, जमता जमता सगळं जमत असतं अर्पिता.
खरंय खरं.